नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. गर्दीचा आजार शहर बेजार ही एक मालिका आपण town planning, urban town planning, नगर रचना ह्या विषयावरती सुरू केलेली आहे आणि त्याच्यातले वेगवेगळे पैलू समोर येत आहेत. शौनक कुलकर्णी आपल्याशी या संदर्भामध्ये अतिशय वेगळे काही पैलू आपल्यासमोर ठेवत आहेत. समाज माध्यमावरती एका वेगळ्याच विषयाची चर्चा सुरू झाली की वेगवेगळ्या कंपन्यांना असं वाटलं की शहरामध्ये गर्दी होते आहे म्हणून छोट्या छोट्या गावांमध्ये किंवा थोडंसं दूर आपण आपले जर कार्यालय उघडले तर त्या ठिकाणी हे सगळे एम्प्लॉई जातील, परिणामी एका ठिकाणची गर्दी कमी होईल. आश्चर्य म्हणजे विशेषतः I T क्षेत्रामध्ये त्याच्या त्याच्या गावाजवळ असलेली संधी नाकारून तो पुणे, मुंबई, त्याच्यानंतर Delhi, बेंगलोर, हैदराबाद ह्यासारखी जी शहरं आहेत त्या ठिकाणी येतो आहे, ती गर्दी सहन करतो आहे, पण तो आपल्या गावाजवळचा असलेला जो पर्याय आहे तो नाकारतो आहे. ही एक आश्चर्याची घडलेली घटना. आणि त्याचं जे काही कारण मीमांसा समोर आली होती की एक जे मेट्रो कल्चर आहे त्याचं एक आकर्षण नवीन पिढीला आहे आणि उलट तो त्याच्या गावापासून, नातेवाईकापासून, जुन्या व्यवस्थेपासून दूर जाय जाऊ पाहतो आहे. त्याला ही नवीन व्यवस्था पाहिजे आहे, तिच्यातले त्रास सहन करून. आणि दुसरं म्हणजे त्याला त्याचं जी एक प्रायव्हसी म्हणूयात आपण, जी जपायची आहे, जी जुन्या गावगाड्याच्या व्यवस्थेमध्ये तुलनेनं तेवढी त्याला मिळत नाही असं त्याला वाटतं. हे प्रत्यक्ष समोर आलेलं उदाहरण आहे. त्याच्यामुळे आपण चर्चा अशी करत होतो आतापर्यंत की शहर आणि त्याच्यातल्या सगळ्या ह्यांचं नियोजन कसं करावं. आणि इथं तर असं एक उदाहरण समोर एका एका क्षेत्रातलं आहे, ते प्रत्येकच क्षेत्रातलं असेल असं नव्हे, विशेषतः उद्योजक आणि I T असं कमी क्षेत्रातलं उदाहरण आहे ते. पण त्याच्यामधलं उदाहरण समोर आलेलं आहे की लोकांना, नवीन पिढीला हे जे मेट्रो कल्चर आहे, म्हणजे मेट्रो प्रत्यक्ष रेल्वे मेट्रो म्हणून <laughs> मेट्रो आहेच आहे, पण शहरांच्या बाबतीमधला जो शब्द आलेला आहे तो, तर त्याचं आकर्षण आहे. तर ह्यातलासाठीचं सोल्युशन टाउन प्लॅनिंगच्या दृष्टीनं कसं करता येऊ शकेल? शौनक, तू दोन्ही अर्थाने, म्हणजे तू नवीन पिढीचा प्रतिनिधी आहे म्हणून पण मला सांग, त्याच्यानंतर तू एक सजग असा टाउन प्लॅनर, नगर रचनाकार आहे म्हणून पण मला सांग, आणि तिसरा जो मला नेहमीच ॲडव्हान्टेज वाटतो की तुला एक आपल्या सगळ्या परंपरेचं, आपल्या सगळ्या उदात्त अशा सगळ्या ह्याचं एक विशिष्ट भान आहे. ह्या तिन्ही यांना मला सांग की ह्या जो नवीन हा मुद्दा समोर आलेला आहे, जो अपेक्षित नव्हता, त्याला आपण कशा पद्धतीनं एक टाउन प्लॅनर म्हणून म्हणा किंवा बाकीचं तुझ्या चिंतनातून आपण त्याला सोल्युशन कसं द्यायचं?
नमस्कार सर्वांना. हा सगळा प्रश्न आपण दिवाळीच्या कॉन्टेक्स्टमध्ये घेतला होता, समाज माध्यमांवरही चर्चेला.
की अशा बऱ्याचशा रील्स व्हायरल झाल्या की पुणे मुंबईकडे जाताना आणि दिवाळीच्या आधी पुणे मुंबईकडनं येताना सगळे रस्ते पॅक होते. छत्रपती संभाजीनगरसारखं शहर जे की Maharashtra तल्या नाही म्हणलं तरी दहा पंधरा वीस जिल्ह्यांना पुणे मुंबईकडे जाण्यासाठी या शहरातून गेल्याशिवाय पर्याय नाही, अशा चोक पॉईंटवरचं शहर हे फ्लश ट्रॅफिकनी ब्लॉक झाल्यासारख्या परिस्थितीत होतं. इतकी वाहनं दिवाळी आधी त्या गावांकडे आणि दिवाळीनंतर गावांकडनं शहरांकडे अशी जात होती. आणि मग त्या संदर्भात हे एक उदाहरण नगररचनेतलं इंटरेस्टिंग असं आठवलं होतं, ते होतं चंदीगड प्रोजेक्टचं. सर्वसाधारणपणे काय असतं की बरेचदा आपल्याला असं वाटतं की इतकी जर एम I D सीची ट्रॅफिक एका दिशेला रोज सकाळी जाते, बरेचदा महानगरांमध्ये हे जाणवतं, तर मग असं का केलं जात नाही की एम I D सीच्या बाजूबाजूलाच थोडी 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 नागरी वस्तीसुद्धा करत चालावी आणि मग कंपन्यासुद्धा डिसेंट्रलाइज कराव्या आणि मग त्या त्या कंपन्यांमध्ये काम करणारे लोक तिथे तिथे घरं घेतील, भाड्याने घेतील, विकत घेतील, इव्हेंच्युअली ती लोकसंख्या तशी तशी डिस्ट्रीब्यूट होईल आणि कुणालाच ताण पडणार नाही.
हम्म, हम्म.
मग हेच उदाहरण असं वाटतं की बिझनेस डिस्ट्रिक्ट्सबद्दलही तेच करू शकतो आपण, आपण शॉपिंग कॉम्प्लेक्सेसही तशा पद्धतीने करू शकतो.
हम्म.
पण नगररचना ही इतकी मानवी भावाभावनांशी आणि स्वभावाशी निगडीत असणारा विच विषय आहे की आपण एखादा थंबरूल म्हणून एखादी गोष्ट जगभरात स्वीकारू शकत नाही त्याला.
हम्म,
तर हे उदाहरण होतं Delhi च्या बाबतीतलं की गुडगाव, नोएडा ही शहरं दोन हजारच्या दशकामध्ये नव्याने उदयाला यायला लागली, I T hubs बनली पुण्या मुंबईसारखी, बँगलोरसारखी तिथे. आणि मग असं जाणवलं कंपन्यांना की आपल्याकडे काम करणारा मोठा एक वर्ग हा पंजाब हरियाणाच्या भागातून येतो आणि त्यांना प्रत्येक वेळेला सणावाराला म्हणा, काही कार्यक्रमांना म्हणा जाणं शक्य होत नाही पंजाब हरियाणामध्ये, त्यांचा एक डिस्कनेक्ट होत चालला आहे, त्यामुळं कदाचित त्यांच्या वर्क लाईफ बॅलन्सवर परिणाम पडतोय.
हम्म.
आणि मग why not आपण चंदीगड, मोहाली हे जे पंचकुला हे जे मेट्रो सिटी आहे एकत्र आलेलं, तर तिथं एक I T hub सुरू करूया, जेणेकरून या भागातल्या लोकांना तिथेच नोकरीला जाता येईल, त्यांना गावं जवळ पडतील.
त्यांना गाव जवळ पडेल.
आणि Delhi ते अंबाला हे ही जी रोड आणि रेल्वेची लाईन्स आहेत, crucial lines, grand trunk lines, ह्याच्यावर जो ताण येतोय तो सुद्धा कमी होईल.
हम्म.
तर असं सगळा तो विचार करून एक I T hub तिकडे बनवलं गेलं चंदीगडच्या भागामध्ये आणि तिथे ते कंपन्या नेल्या गेल्या. आता त्या आज जरी चंदीगड हे बऱ्यापैकी मेट्रो सिटीचं स्वरूप घेत असलं तरी त्यावेळेला ते स्वरूप तेवढ्या प्रकारात मेट्रो कल्चरचं नव्हतं.
हम्म.
आणि मग जाणवलं ते असं होतं की बरेचदा कर्मचाऱ्यांना तिथे पाठवलं तरी ते अशा प्रयत्नात असायचे की कधी आम्ही गुरगावला वापस येऊ, कधी आम्ही नोएडाला वापस येऊ, बदली करून घेऊ, आणि मग जेणेकरून तिथले प्लांट तितके जास्त वर्कआउट झाले नाही.
<laughs>
तर हे एक उदाहरण नगररचनेमध्ये बरेचदा शिकवलं जातं ते अशासाठी की ह्यामध्ये मानवी भावभावनांचा खेळ असा होता की त्यातून रिफ्लेक्शन्स अशी जाणवली नगररचनाकारांना की आपल्याला वाटतंय की त्यांचा त्रास कमी करण्यासाठी म्हणून आपण तिथे जातोय, पण प्रत्यक्षात त्यांनाच त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा उपभोग घेण्यासाठी Delhi मध्ये, गुरगावमध्ये, नोएडामध्ये राहायचंय.
हम्म. हम्म.
त्यांची इच्छा नाही आहे की आपण चंदीगडकडे परत जावं.
आता हा प्रश्न जेव्हा समाज माध्यमांमध्ये चर्चेला आला त्यावेळेला काही वैयक्तिक कमेंट्सही अशा आल्या की आमची वैयक्तिक इच्छा आहे, मला तर खूप आवडेल, पण एक समूह म्हणून याचा जर आपण विचार करायला गेलो तर आजही आपल्याला दिसतं की अगदी लग्नाच्या बाजारात सुद्धा मराठवाड्यामध्ये तुम्ही राहत असाल तर तुमची मागणी कमी असते ना.
हम्म हम्म
तुम्ही पुण्यामध्ये असाल, मुंबईमध्ये असाल तर ती माग तुम्ही जास्त डिमांडमध्ये असता. याचं सरळ सरळ गणितच हे की नव्या पिढीच्या आशा आकांक्षांना व्यक्ती स्वातंत्र्याचं मूल्य हे अतिशय एका टोकाकडे झुकलेलं आहे आणि भारतीय संस्कृती ही व्यक्तीपेक्षा समष्टीला जास्त महत्त्व देणारी असल्यामुळं त्यांना असं वाटतं की आपण ह्या सगळ्याच्या परिघामध्ये असलो तर आपल्याला ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवावी लागेल आणि ह्या जबाबदाऱ्या आपल्याला अंगावर घ्याव्या लागतील.
जास्त वाढलेलं आहे
पण काही वर्षांसाठी म्हणा, काही वर्ष ते स्वातंत्र्य अनुभवण्यासाठी म्हणा, अगदी परदेशात जाणं शक्य नसलं तरी अशी काही आयलंड्स जी स्वतःच्या मूळ गावापासून दूर आहेत, मग ते पुणे मुंबई असेल, बंगळुरू असेल, गुडगाव नोएडा असेल, या आयलंड्सवर जर आपण जाऊन राहिलो तर आपल्याला त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा आणि त्या एकटेपणाचा अनुभव घेता येईल. अशी ती एक कॉम्प्लेक्स भावना आहे. आणि I T sector सेक्टरचा भारतातला उदय हा सुद्धा ह्या सगळ्या भावनेला धरूनच आहे. कारण नव्वदच्या नंतर I T sector well paying क्षेत्र होतं आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा तुम्हाला उपभोग घ्यायचा असेल तर हे जे भांडवलशाही व्यवस्था आहे ही तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्याचं हे पोषक अशी आहे, ती तुम्हाला समजावून सांगते की व्यक्ती स्वातंत्र्य किती महत्त्वाचं आहे.
नव्वदच्या नंतर सुद्धा पोषक अशी आहे.
कारण जितकी वेगळी वेगळी घरं बनतील तेवढे जास्त फ्रीज विकले जातील वगैरे. अर्थशास्त्रज्ञांचं ह्याच्यावर खूप मोठं विवेचन तुम्हाला बघायला मिळेल की तेवढ्या जास्त कार विकल्या जातील, कमोडिटाईज होईल सगळी कम्युनिटी.
हम्म
मग कम्युनिटाईज व्हायचं तर त्यासाठी पैसा खूप लागतो.
हम्म
बाकीची क्षेत्र तेवढा पैसा ऑफर करत नव्हती, ती I T offer करत होतं. म्हणून मग कम्प्युटर सायन्स आणि I T क्षेत्राचे ॲडमिशन्स वाढणं, म्हणून मग I T क्षेत्राकडे कल वाढणं आणि अशा एका समूहाचा I T क्षेत्रासाठी मायग्रेशन होणं, हा सगळा अशा पद्धतीने घडलेला भारतातला एक इतिहास आता म्हणायला पाहिजे आपण.
एक मी फक्त ह्याला जोडू इच्छितो, हे तर I T क्षेत्रातलं तू सांगतो आहेस, पण त्याच्या आधीचा एक माझा अनुभव इथला छत्रपती संभाजीनगरचा, की इथे जेव्हा मराठवाडा विद्यापीठ तेव्हाच नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार झाला, ते शहरापासून खूप दूर होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी जेव्हा प्राध्यापकांच्यासाठीची निवासस्थानाची व्यवस्था केली, तिथं काही सोय केली, पण आजही म्हणजे इतकी वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा, म्हणजे काहीतरी सत्तावन्न अठ्ठावन्नची विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे, इतक्या वर्षाच्या नंतर सुद्धा विद्यापीठ हे एक रहिवासी क्षेत्र म्हणून नाही झालं.
हो. हं. नाही हल बरोबर आहे.
म्हणजे कितीतरी तिथे विद्यार्थी तिथे राहण्याच्या पेक्षा ते गावात कुठेतरी खोली करतील किंवा त्याला लागून असलेल्या बेगमपुरा भागात जो वस्तीचा भाग आहे तिथे खोली करतील, पण ते तिथे नाही राहणार.
हं. हं.
म्हणजे ही जी मानसिकता आहे.
हं.
दुसरं एक फक्त मला जरा वेगळा प्रश्न विचारायचा आहे या अनुषंगाने, की नवीन पिढीला ह्या सगळ्या नवीन ह्याचं आकर्षण आहे, नवीन व्यवस्था पाहिजे आहे, व्यक्ती स्वातंत्र्य पाहिजे, त्यांना जो मिळणारा पैसा आहे त्याचा त्यांना उपभोग घ्यायचा आहे आणि त्याच्यावर येणारी बंधनं नको ते आपण समजू शकतो.
हो. हं.
आता मला जे थोडंसं वेगळं विचारायचं एक टाउन प्लॅनर म्हणून आणि आपला एक परंपरेचा भाग म्हणून, मग आता आपण ह्याला असं काही आपण सोल्युशन देऊ शकूत का की हे सगळं त्यांना जे व्यक्ती स्वातंत्र्याचं वरती जो संकोच वाटतो किंवा त्यांना ह्याच्यावरती सोल्युशन म्हणून अशी काही शहरं की जिथे आपल्याला जास्तीत जास्त मेट्रो सुविधा, असा मी त्याला शब्द वापरेल आता, म्हणजे रहिवासी सुविधा हा जाऊ द्या, जुना झाला शब्द, मेट्रो सोयी किंवा मेट्रो सवलती किंवा मेट्रो स्वातंत्र्य असं त्याला म्हणूयात, हे देता येऊ शकेल अशी आपल्याला रचना करणं एकापेक्षा जास्त ठिकाणी, म्हणजे मेट्रोचेच पर्याय, म्हणजे मेट्रो सिटीचेच पर्याय पण जास्त असे आपल्याला, जसं मागं आपण शंभर स्मार्ट सिटी त्याच्यावरती विचार चर्चा केली होती आणि ते कसं होऊ शकत नाही किंवा त्याच्यातल्या अडचणी आपल्याला कळल्या होत्या, पण आता नवीन ह्याच्यामध्ये आपल्याला असं काही करता येऊ शकेल का पर्याय म्हणून?
हं. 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 करता येऊ शकतं, त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत, हे सगळं खरं आहे. पण ही चर्चा ज्या फिलॉसॉफिकल बाजूकडे वळत चालली आहे, ही काही आजची चर्चा नाही आहे सर.
हम्म
अगदी कोकणाने तर हा कल्चरल संघर्ष फार वर्ष अनुभवला. मुंबई नव्याने जेव्हा तयार झाली तेव्हा घराघरांमधून हाच संघर्ष अनुभवला गेला की घरटी एक माणूस मुंबईला का राहायला जातोय, कारण त्याला संस्कृतीपासनं थोडंसं मराठवाड्यातही तेच आहे, संभाजीनगरला येऊन राहिला.
करेक्ट, अगदी बरोबर. मराठवाड्यात पण तसं झालं ना, घरटी एक माणूस इथे येऊन राहिला
आता आजच्या पिढीचा जो अवकाश व्यापण्याचा हा भाग आहे ना, हा त्यांना आयुष्यभर ते स्वातंत्र्य नकोय. हा एक त्यातला एक विशिष्ट अँगल आहे.
<laughs> एका काळापुरतं पाहिजे,
त्यांना ते स्वातंत्र्य काही वर्षांपुरतं पाहिजे आणि हे पॅटर्न्स नगर रचनेमध्ये दिसत आहेत. म्हणजे काही चार पाच वर्षांपर्यंत त्यांना परदेशामध्ये पोस्टिंग्स पाहिजेत, काही चार पाच वर्ष त्यांना ते स्वातंत्र्य उपभोगून होईपर्यंत Maharashtra तल्या व्यक्तीला बंगळुरूत पाहिजे, बंगळुरू म्हणजे कर्नाटकातल्या व्यक्तीला Delhi मध्ये पाहिजे, असं त्यांना एक्सप्लोअर करायचंय.
Maharashtra त पाहिजे.
पण वयाच्या एका टप्प्यानंतर त्यांना पुन्हा त्यांच्या मूळ राज्यामध्ये परत येण्याची सुद्धा आस आहे. ते पूर्ण पिढी दूर बाहेर एखाद्या ठिकाणी घालवायची तसं ते राहिलेलं नाही आता.
हम्म
मग आता ह्याला परिणामकारक उत्तर एक चीन शोधतोय. आता हे खरंच परिणामकारक ठरणार आहे का माहित नाही, पण ही प्रचंड बोल्ड मूव्ह आहे.
हम्म हम्म
त्यांचं एक व्हिजन आहे शांघाई शहराबद्दल, की आपण बरेचदा म्हणतो मुंबईचं शांघाई करायचं, बघा हे कितपत शक्य आहे आपल्याला, की जर एखाद्या शहरामध्ये वृद्ध व्यक्ती, अपंग व्यक्ती, तरुण व्यक्ती आणि लहान मुलं सगळे एकसोबत राहत असतील आणि एक लोकल रेल्वे एक येतीये जातीये, तर तुम्ही इमॅजिन करू शकता की अशी गर्दीचा लोंढा त्या रेल्वे स्टेशनकडे चाललाय फुटपाथवरनं आणि मध्ये मध्ये अशा वृद्ध व्यक्ती वगैरे चालत असतील तर त्या ओव्हरऑल गर्दीचा स्पीड कमी होतो.
हम्म हम्म
हे एक ऑब्झर्वेशन आहे नगर रचनेमधलं.
हम्म
तर शांघाईच्या बाबतीत चीनचं असं म्हणणं आता हळूहळू चाललंय की चाळीशीच्या पुढे वय असणारे लोक आम्ही शांघाईमध्ये येऊ देणारच नाही.
अरे वा,
अर्थात चीन ही हुकुमशाही आहे आणि अजून तरी हे प्रपोजल डॉक्युमेंट लेवलवरच आहे, पण ते करू शकतात. तर ह्यानी काय होईल की ओव्हरऑल जी दर तीन मिनिटाला एक मेट्रो रेल्वे येते ती दर दोन मिनिटाला, अडीच मिनिटाला आणता येईल. ओव्हरऑल शांघाईची गती वाढवता येईल. आणि मग ही जे हा जो एक नवीन ट्रेंड आलेला आहे की तरुणाईला हे जे स्वातंत्र्य अनुभवाचे काही वर्षांसाठी तोवर ते त्या शहरात राहतील आणि तिथून मग ते वरच्या पोस्टवर जातील, प्रमोट होतील, काही होतील, मग ते वेगळ्या शहरांमध्ये जातील.
नंतर ते दुसरीकडे जात.
मग हा जो अवकाश त्यांना पाहिजे काही वर्ष ते अनुभवायचे थ्रिल म्हणून, त्या काळापुरतं मग ते शांघाईसारखं शहर एक डेव्हलप करायचं आणि तिथं ते वापरायचं. अर्थात भारतासारख्या लोकशाही देशामध्ये आपण आता चीन सुद्धा याला कसं इम्प्लिमेंट करतो अजून माहीत नाही, की चाळीसच्या वर वय, वय झालं तर शांघाईमध्ये एंट्रीच नाही किंवा बार्ड एंट्री किंवा काढूनच द्यायचं बाहेर, माहिती नाही हे सगळं कसं होणार आहे.
तसं
पण अकॅडमिक लेवलला ह्या चर्चा चालू झाल्यात आणि हे खूप नवीन आहे हे जगासाठी.
मला ह्याच्यावर आपल्याकडचं जे एक इरसाल म्हणणं आहे की लहान लेकरू जर मांडीवर मुतलं तर मांडी कापायची नसते, धोतर बदलायचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही इतक्या टोकाला जाऊन असं न करता, किंवा मी तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो, तू मला टाउन प्लॅनिंगच्या ह्यानं सांग की आदिवासी ह्याच्यामध्ये घोटूल नावाचा एक प्रकार आहे की ज्या ठिकाणी फक्त तरुण मुला मुलींनाच प्रवेश असतो, असा एक जागा अशी की त्यांनी त्यांनी एकमेकांशी भेटावं आणि एकमेकांना जर पटलं तर त्यांच्याशी लग्न करावं.
हं.
म्हणून मला असं थोडंसं विचारायचं आहे की आपल्याला जी मोठी शहरं आहेत त्या शहरांमध्येच असं काय आपल्याला करता येऊ शकेल की जेणेकरून यांना त्यांच्या त्यांच्या स्वातंत्र्याचा पण उपभोग घेता यावा आणि शिवाय मग परत आपण आपण परत पुन्हा भारतीय आहोत, आपण पुन्हा त्या सनातन परंपरेतले आहोत, पुन्हा किती नाही म्हटलं तरी आपल्याला आपल्या सण समारंभ परंपरा ह्याचं कधी न का होईना आठवण येते, म्हणजे त्याच्यात परत वापस येता यावं, म्हणजे तो रस्ता खुला असावा, जो बंदच करून टाकायचा असं न करता असं आपल्याला काय करता येऊ शकेल आपल्या परंपरेमध्ये?
हं. हं. हो. बरोबर. हं. अ, ह्याची दोन ह्याची दोन उत्तरं सध्या भारतात पॅरलली वर्किंगमध्ये आहेत. दोन उत्तरं अशी आहेत की पहिलं तर एकतर अ, बरीचशी शहरं मेट्रो सिटीज आहेत.
हम्म.
समाज माध्यमांवरही हा प्रश्न मी चर्चेला घेतला त्यावेळेला मला असं जाणवलं की आजही भारतीय समाजमनामध्ये मेट्रो सिटी म्हणलं की चार पाचच शहरं आठवतात.
पण जास्त आहेत खरं तर.
प्रत्यक्षात वीस पंचवीस शहरं आज मेट्रो सिटीच्या व्याख्येला पोहोचलेली आहेत. टायर वन टायर टू शहरं सुद्धा बऱ्यापैकी मेट्रो कल्चर ऑफर करतायत.
करेक्ट. म्हणजे आपण नाही म्हटलं तरी शंभर एक स्मार्ट सिटी त्या अर्थाने आहेतच ऑलरेडी.
अगदी आहेत आहेत शंभर एक शहरं मेट्रो कल्चर ऑफर करतात.
हां, त्याच्या सोयी किती का असणार कमी जास्त.
मराठवाड्यातल्या तरुणाईसाठी छत्रपती संभाजीनगर सुद्धा तसंच ऑफर करतं मेट्रो कल्चर आज काही प्रमाणात का असेना. आणि दुसरा पॅरलली वर्क होत जाणारा पर्याय हा आहे की आता ही जी मोठी होत जाणारी पिढी आहे, आपण नवीन शहर वसवायला घेतलं तर तिला इनिशियल स्टेज म्हणतात शहराची, ती पन्नास एक वर्षांची असते.
हम्म.
मग ते शहर बीज धरतं, मूळ धरतं. तर आता नवीन शहर वसवायला घेण्यापेक्षा आता ही जी न पिढी येते पुढची, ही व्यक्ती स्वातंत्र्याकडे आपल्या शिक्षण व्यवस्थेने त्यांना जास्त ओढलंय.
हम्म.
म्हणजे आता एकूण समाज म्हणून एक राहण्यापेक्षा व्यक्ती म्हणून तुम्ही प्रगत व्हा हा संदेश बऱ्यापैकी खोलपर्यंत पोहोचलाय. त्यामुळे हळूहळू करत गावखेडा संस्कृती नष्टच होत जातीये. तर एनी how तुम्हाला नवीन शहरं वसवण्यापेक्षा तुमची आहेत ती शहरच, त्यातली माणसंच बदललेली असतील तर नवी शहरं आणायची वेळ येणार नाही.
बदलून.
ह्याचं साधं उदाहरण म्हणजे कॅफे कल्चर परभणीत पण दिसायला लागलं ना सर.
हम्म. अगदी बरोबर,
म्हणजे पन्नास शंभर कॅफे परभणीतही दिसायला लागले.
अगदी बरोबर.
तर हा हा हेच ते रूपक आहे की खालपर्यंत पोहोचतंय हे सगळं.
खूप छान. एक नवीनच मुद्दा समोर आलेला होता की लोकांना जुन्या व्यवस्थेमध्ये विशेषतः तरुण पिढीला अडकून पडायचं नाहीये आणि त्याच्यासाठी म्हणून त्यांच्या गावाजवळची जरी त्यांना नोकरी दिली तरी त्यांना ती तुलनेनं नको आहे, त्यापेक्षा बाहेरची जर कुठली मिळाली तर ते सगळं स्वातंत्र्य उपभोगता येईल. अशा अर्थाने तुमच्या सूचना आम्हाला कळवत राहा, त्या पद्धतीनं आम्ही नवीन नवीन विषय तुमच्यासमोर आणत राहू. एक फक्त शेवटचा मुद्दा मला तुला विचारायचा आहे, तो थोडासा टाउन प्लॅनिंगपेक्षा पलीकडचा आहे.
हं.
एक बोलताना आता शब्द असा आला होता की व्यक्ती स्वातंत्र्याकडे आपण झोकत चाललेलो आहोत.
हो.
मला पुढच्या पिढीचा प्रतिनिधी म्हणून विचारायचं आहे तुला विशेषतः, आपल्याला असं करता येऊ शकेल का की एका विशिष्ट का वयाच्या नुस नंतर का होईना पण त्याला व्यक्ती इतकंच समाजाचं आणि कुटुंबाचे महत्त्व आहे असा काही एक संस्कार आपल्याला देता येणं किंवा तसं वातावरण तयार करता येणं शक्य आहे का?
नगररचनाकार म्हणून ह्यावर बऱ्यापैकी प्रयोग चालू आहेत जगातले. त्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती अशी देऊ शकतो की अगदी ब्राझीलची राजधानी ब्राझिलियासारखी शहरं वसवताना सुद्धा हा विचार केला जातो की निवासी इमारतींमधल्या बाल्कनीजची रचना कशी असावी, तर स्वयंपाकघरात काम करत असलेल्या आईला थोडंसं पंधरा डिग्रीत मान वळवली की खाली ग्राउंडवर खेळत असलेला आपला मुलगा दिसावा.
हम्म. क्या बात.
म्हणजे हे इतकं तरल आहे ना ह्या भावना नगररचनेमधल्या की तुम्ही प्लॅन करत असताना नियमावली कशी बनवाल की हे सगळं उभं राहू शकेल या पद्धतीने बनवावी.
हम्म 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 हम्म
तर हे खरंच आहे की अतिरेक झाला आपल्याकडे समाज व्यवस्थेचा, त्यातल्या दबावांचा, त्यातल्या बंधनांचा, म्हणून कुठेतरी समाज व्यक्ती स्वातंत्र्याच्या अतिरेकाकडे झुकतोय. पण हे काउंटर होऊन एका इक्विलिब्रियमला स्थिरावेल. हे काही असं कंटिन्युअसली व्यक्ती स्वातंत्र्याकडे जाऊ शकत नाही. नगररचनाकारांचेही प्रयत्न ह्या दृष्टीने चालूच आहेत. शिवाय ह्यात गेटेड कम्युनिटीज हा जो मुद्दा आपण मागे घेतला होता की मल्टिपल उंचीच्या अपार्टमेंट्स असतात, मध्यभागी ग्राउंड्स वगैरे असतात, तर ह्यातली सुद्धा संकल्पना तीच आहे ना की गेटेड कम्युनिटी म्हणजे एक समूह आहे की एक प्रकारचे लोक एकत्र यावेत.
हम्म हम्म तीच आहे, एका ठिकाणी यावं.
हे प्रयोग मागोमाग झालेले आहेत की शिक्षक कॉलनी असते, सिंचन कॉलनी असते किंवा वकिलांची एक कॉलनी असते की एका प्रोफेशनचे लोक एकत्र राहावेत, एका जातीचे लोक बरेचदा एकत्र राहताना दिसतातच आपल्याला.
हम्म बरोबर आहे,
धर्मानुसार तर आपली शहरं विभागली गेलेलीच आहेत.
बिलकुल बिलकुल आहेच आहेत.
तर कम्युनिटी बेस्ड इकोसिस्टम्स आपल्या शहरांमध्ये आहेतच, त्या कुठेही बदलल्या जात नाही आहेत. अगदी मेट्रो सिटीजमध्येही त्या तशाच आहेत. त्यावरून मुंबईमध्ये वादही होतात की नॉनव्हेज खाणाऱ्या व्यक्तींना घरं मिळत नाहीत वगैरे.
हो,
हे टोकाचं इकोसिस्टम्स आपल्याकडे कार्यरत आहेत, त्याच्यावर काम करणं हा एक वेगळा भाग आहे. पण हे व्यक्ती स्वातंत्र्याचा स्तोम सुद्धा खूप काळ काही चालेल असं मला वाटत नाही, कारण सुरुवातीच्या काळामध्ये मेट्रो सिटीजकडे परमनंट राहण्याचा जो कल होता तो आता नष्ट होत चाललाय.
कमी झालेला आहे.
आणि tier two tier three cities सुद्धा एक चांगली संस्कृती ऑफर करतायत, तिकडे आता रिव्हर्स मायग्रेशन्स चालू झालेली आहेत. आणि म्हणूनच शेवटचा मुद्दा हा येतो की शतकानुशतकांमधून फक्त मोठं होत जात आहे असं शहर तुम्ही कधीच बनवू शकत नाही.
हम्म
प्रत्येक शहर त्याच्या एका मॅक्झिमम कॅपॅसिटीला पोहोचतं आणि श्रिंक व्हायला चालू होतं. म्हणूनच एखादी प्रतिष्ठान ही देशाची राजधानी असते, त्यावेळेला तिची लोकसंख्या लाखोंमध्ये असते आणि नंतर स्वातंत्र्यानंतर तिला तालुका करा म्हणून पण बोंब मारावं लागते.
हो, आता ती काहीच खरी गोष्ट.
इथपर्यंत त्या गोष्टी घडतात. तर हा काळाचा महिमाने असंच चालत राहणार आहे.
एक फक्त छोटं उदाहरण देऊन मी संपवतो की अगदी मी या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जी मंदिरं आता विश वेगवेगळ्या कॉलन्यांमध्ये झालेली आहेत आणि त्या मंदिरांचं आपल्याला असं वाटतं की केवळ म्हातारे कोतारे लोक किंवा काहीतरी भजन कीर्तन करणारे तिथं असतात. आम्ही आता आमच्या परिसरातल्या चार पाच मंदिरांमध्ये बघतो आहे, त्यांचं जे खुली जागा आहे त्यांच्या मंचावरती आजही एक कार्तिक एकादशीचा कार्यक्रम आम्ही तिथे घेणार आहोत. यावेळी त्या ठिकाणी येणारी तरुणाई पण बऱ्यापैकी संख्येनं आहे की जी फक्त त्यांना केवळ त्यांच्या ह्याच्यासाठी जागा पाहिजे आहे किंवा त्यांचं छोटं मूल आहे आणि त्याला फिरायचं असेल तर प्रत्येक वेळी कुठे घेऊन जाणार, म्हणून तो त्या ठिकाणी जेव्हा येतोय, म्हणजे वेगवेगळ्या कॉलनीजमध्ये ही जी सगळी मंदिराच्या नावानं जर असेल तर आपल्याला असं वाटतं ते काहीतरी धार्मिक आहे, पण ते एक सामाजिक पण आणि सांस्कृतिक पण केंद्र बनत चाललेलं आहे. ते पण मला असं दिसतं आहे की व्यक्तीकडून तुम्हाला एक समाजाचे हे म्हणून पण कुठंतरी हे करायचं. रोजच्या ह्याच्यामध्ये तुम्ही एका वाड्यामध्ये पन्नास पन्नास जण राहत होते आणि दहा दहा कुटुंब राहत होते, हे जाऊ द्या बाजूला, पण आता एक कॉलनी म्हणून तुम्ही जे सांगितलं, आता तू सांगत होतास ते त्या पद्धतीनं काही लोक एकत्र येतात आणि त्या ठिकाणचा एखादा सण उत्सव परंपरा केवळ एकत्र यायचं म्हणून करताय, असं पण एक वेगळं सकारात्मक चित्र ह्याला काउंटर करणारं मला दिसतं आहे. इथेच थांबूयात आपण आणि तुमच्या काही सूचना असतील तर जरूर सांगा, तुमची मतं ह्याच्याबद्दलची व्यक्त करा. धन्यवाद.
धन्यवाद.